वाई जिमखाना आणि किसनवीर महाविद्यालय वाई यांच्या संयुक्त विद्यमानं क्रीडा रसिकांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे आणि अद्ययावत सोयी सुविधांनी सुसज्ज बॅडमिंटन कोर्ट्सचा लोकार्पण सोहळा सातारा जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन अध्यक्षा छत्रपती वृषालीराजे भोसले यांच्या शुभ हस्ते आणि जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार मदन भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. वाईसारख्या छोट्या शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोर्ट उभारणं ही कौतुकाची बाब असून वाई जिमखाना व किसनवीर महाविद्यालय यांनी पुढाकार घेऊन हा प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केला. यामुळे अधिकाधिक खेळाडू घडतील व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर यश संपादन करतील अशी खात्री छत्रपती वृषाली राजे भोसले यांनी व्यक्त केली आहे. आयोजकांनी छत्रपती वृषाली राजे भोसले यांच्याकडे दरवर्षी स्वर्गीय प्रतापराव भाऊंच्या स्मरणार्थ जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन करण्यात यावे अशा व्यक्त केलेल्या इच्छेला त्यांनी संमती दिली. धकाधकीच्या जीवनात मानसिक व शारीरिक आरोग्यासाठी खेळाचा छंद जोपासला पाहिजे. 2014 पासून या हॉलचं काम सुरू होते. वाई जिमखान्याच्या नेतृत्वामुळं केवळ हे स्वप्न आज सत्यात उतरले असं प्रतिपादन माजी आमदार मदन भोसले यांनी केले. किसनवीर महाविद्यालयाचे प्राचार्य, वाई जिमखान्याचे अध्यक्ष अमर कोल्हापुरे, राजे महाडिक, शिरीष देशपांडे, अविनाश रणसिंग, रणवीर गायकवाड, माजगावकर, मनोज कान्हेरे, निलेश फणसळकर, समीर पवार, मनोज शिंदे, गजानन जाधव, सचिन चव्हाण, मदन जाधव, वाई जिमखान्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रमेश यादव, सचिव सुनील शिंदे, कोषाध्यक्ष डॉक्टर मंगला अहिवले, संचालक वैभव फुले, शैलेंद्र गोखले, नितीन वाघमोडे, आमिर बागुल, प्रीती कोल्हापुरे, आनंद डुबल, तुकाराम जेधे आदी मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक आनंद कोल्हापुरे यांचे स्वप्न सफल झाले असून सर्व वाईकर क्रीडाप्रेमींनी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. रंगता बेडेकर यांनी सूत्रसंचालन तर मनीषा घैसास यांनी वंदे मातरम सादर करून कार्यक्रमाची सांगता केली. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
हा जो आंतरराष्ट्रीय दर्जेचा बॅडमिंटन कोर्ट जो हॉल बनवलेला आहे, आज त्याचं उद्घाटन होतं आणि ज्या क्वालिटीचा त्यांनी हे जे कोर्ट्स बॅडमिंटनचे बनवलेले आहेत त्याच्यासाठी मी माननीय आदरणीय मदन दादा आणि सर्व सदस्य, ऑर्गनायझिंग कमिटी असो, त्यांचा स्टाफ असो, बॅडमिंटनचे सर्व खेळाडू असो, कोचेस असो, ज्यांचंही ह्या मोठ्या प्रकल्पासाठी योगदान झालेलं आहे, त्यांचे सर्वांचे आभार मानते आणि खूप खूप मनापासून शुभेच्छा देते की असंच मुलांसाठी हे प्रोत्साहन खेळाडूंना मिळावं, ही माझी मनापासून सदिच्छा. धन्यवाद.
जनता शिक्षण संस्थेच्या किसनवीर महाविद्यालयातील इंडोर स्पोर्ट्स हॉल वाई जिमखान्याच्या सहकार्यानं, सहयोगातून विद्यार्थ्यांच्यासाठी इंडोर बॅडमिंटन कोर्ट्स या ठिकाणी आज सुरू होत आहेत. मला त्याचा मनापासूनचा आनंद आहे की समाजातल्या तरुणाईला खेळण्याच्या दृष्टीनं, बॅडमिंटनची प्रॅक्टिस करण्याच्या दृष्टीनं जी सुविधा अपेक्षित होती ती सुविधा या ठिकाणी किसनवीर महाविद्यालयामध्ये उपलब्ध करून देता येते. मला विश्वास आहे, मला खात्री आहे, या इंडोर बॅडमिंटन हॉलचं दर्जा आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे आणि एवढी चांगली सुविधा या ठिकाणी उपलब्ध होत असताना इथले बॅडमिंटन खेळाडू निश्चितपणाने त्याचा उपयोग करून घेतील आणि आपले वाईचे खेळाडू जिल्हा असेल, राज्य असेल, देश पातळीवर बॅडमिंटनमध्ये यश मिळवतील आणि वाईच्या लौकिकामध्ये भर घालतील अशा स्वरूपाची मी अपेक्षा व्यक्त करतो.
या बॅडमिंटनच्या कोर्टच्या माध्यमातून वाईतील खेळाडू नक्कीच आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पातळीवर जातील. मात्र अशा प्रकारचे आणखी काही वाईकरांसाठी उपक्रम राबवण्याचा तुमच्या दृष्टीनं, वाई जिमखाना दृष्टीनं, उत्कर्षाच्या दृष्टीनं काही पुढचा मानस असेल का?
जशी मागणी येईल त्या त्यानुसार काय करता येईल त्याच्यामध्ये जनता शिक्षण संस्थान किसनवीर महाविद्यालयाचा सहभाग निश्चितपणानं असेल.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.